मिनिटं. महाराष्ट्रात विधानसभेचा बिगुल वाजलाय आणि याच धर्तीवर याच धर्तीवर जुन्नर तालुक्यातही इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. तर आज आपण आलेलो आहे बनकर फाटा बनकर फाटा येथे. सर्वप्रथम जनतेचा आवाज या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज या जुन्नर तालुक्यामध्ये अ, विद्यमान आमदार <clears throat> Atul शेठ बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे, त्याचबरोबर माजी आमदार बाळासाहेब दांगट, त्याचबरोबर आशाताई बुचके, माऊली शेठ खंडागळे, त्याचबरोबर <clears throat> इच्छुकांमध्ये असलेले मोहित शेठ ढमाले, संभाजी शेठ तांबे असे अनेक इच्छुक आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गावामधून इच्छुकांची फळी तयार झालेली आहे आमदार होण्यासाठी. तर आपल्याबरोबर बनकर फाटा इथे बोलण्यासाठी काही मतदार आहेत, काय सांगतायत बघूया.
नमस्कार, मी विनोद बोर, उदापूर. सध्या मत इच्छुकांची जी यादी तयार झालेली आहे ही खूप मोठी आहे. त्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार आता यांनी नावं घेतले, ते आहेत तेच इच्छुक. त्यामध्ये अतुल शेठ बेनके विद्यमान आमदार आहेत. आमदारांची कामं तशी चांगली आहेत. आमदारांनी आता गावभेट दौरा चालू केला आहे. काल उदापूर गावात आले होते. पाच सहा कामांची त्यांनी उद्घाटनं केली, काही न झालेल्या कामांची पण उद्घाटनं केली. याआधी शरददादा सोनवणे आमदार होते. आमदारांच्या शरददादांच्या काळामध्ये जी कामं झाली ती कामं अविस्मरणीय झाली. जी महाराष्ट्रात नाही झाली, <clears throat> जिल्ह्यात नाही झाली, अशी कामं शरददादांच्या काळात भरपूर झाली या तालुक्यामध्ये.
बरोबर.
त्यामध्ये बिबट सफारी असेल, त्यामध्ये तालुका पर्यटन असेल, त्याच्यामध्ये विविध लांब पट्ट्याचे रस्ते असतील, त्यामध्ये बरीचशी कामं आहेत की ते आता म्हणजे म- मोजू शकत नाही एवढी मोठमोठी कामं त्यांनी त्यावेळेला झाली त्यांच्या कालखंडात.
मग अतुल बेनके यांच्या कालखंडात कामं झाली नाहीत का?
कामे झाली, पण लांब पट्ट्याचं एकही काम नाही आहे. जी कामं लांब पट्ट्याच्या व्हायला पाहिजे, जशी शरददादांनी उदापूर ते कोपरे मांडवे वन टाईम रस्ता केला. त्याच्यानंतर जुन्नर ते डायरेक्ट घाटाचं शेवटचं टोक तालुक्याचं म्हणजे परनाणे घाटापर्यंत, त्याच्यानंतर निमगिरी साईड, असे अनेक रस्ते आहेत ते पूर्णत्वात नेले. तसे बेनके साहेबांची कामं तशी लांब पट्ट्याची मोठी झाली नाहीत. जशी तालुक्यामध्ये शरददादांनी कोर्ट उभं केलं, त्याच्यानंतर आरोग्याच्या
तुम्ही मला एक सांगा, हॅलो, तुम्ही मला एक सांगा की तुमच्या मनातला आमदार सांगा.
आमच्या मनात काम करणारा आमदार पाहिजे.
कोण आमदार आहे तुमच्या मनातला? कोण आमदार आहे?
शरद सोनवणेच. आज.
काय सांगाल तुम्ही?
हा, शरद सोनवणे.
तुम्ही काय सांगाल? कोण आमदार पाहिजे तुम्हाला? कोण आमदार पाहिजे? कोण
अतुल बेनके.
कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
माझ्या दृष्टीनं तालुक्यातले ज्या लोकांनी बरेच आमदार होऊन गेले, पण नवीन चेहरा आणि ज्यावेळा प्रसंग येतो कोरोनाच्या काळात जास्त धावपळ करणारा कोण होतं? आता हे आशाताईनं जास्त करून धावपळ केलेली आहे. जिल्हाधिकारी आणले, अनेक ठिकाणी धावपळ केलेली आहे जनतेला.
बरोबर.
जनतेचे दुःखाच्या प्रसंगाला आशाताई उभी आहे. कुठं वा भांडणाचा पर्याय शेतकऱ्यांच्या अडचण येतील, शेतकऱ्यांना पाणी प्रश्न असेल, वाघाचे हल्ले असतील, अनेक ठिकाणी लाईटचे प्रश्न असतील, त्यावेळेला आशाताई सातत्याने पुढे असती.
बरोबर.
आणि आशा नाही नाही आशाताई आमदार व्हायला पाहिजे.
तुमचं काय मत आहे? म्हणजे आशाताई आमदार व्हायला हवे?
कारण काय, एक महिलांना इथून मागं महिला आमदार ह्या जुन्नर तालुक्यात नाही आणि महिला आमदार असावे की जे अनेक योजना एक जिल्हा परिषद सदस्य असून सुद्धा ती आमदारापेक्षा जास्त निधी ह्या जुन्नर तालुक्यात आणून दिलेला आहे.
एकदा ताईंना आमदार करायचे
झालीच पाहिजे.
मी का शरददादा कुठं नाही उभं राहा, कोणतंही चिन्ह भेटू, शरददादा हे शंभर टक्के आमदार होणार आहे.
भावी
या जुन्नर तालुक्याचा कोण आमदार होणार, काय सांगाल तुम्ही?
भावी आमदार शरददादा सोनवणे यांनीच हेच आले पाहिजे.
का का आले पाहिजे? काय काय म्हणणं आहे तुमचं?
आमच्या अपंगांसाठी यांनी भरपूर कामं केली, अपंगांसाठी भरपूर निधी आणून दिलेली आहे.
तुम्हाला पुन्हा एकदा शरद सोनवणे आमदार पाहिजे.
हो, शरद सोनवणे आमदार पाहिजे. ते आले तर भरपूर निधी आम्हाला दिव्यांगांना भेटू शकते.
आप जुन्नरचा आमदार कोण होणार?
शरद सोनवणे.
जुन्नरचा आमदार कोण होणार?
शरद दादा.
मोठ्याने बोला, कोण होणार?
शरद दादा.
वैयक्तिक मत आहे, सत्यशील दादा जर होत असेल तर आमचं कधीही पण त्यांना समर्थन आहे.
ओके, का सत्यशील दादा का पाहिजे तुम्हाला?
नवीन चेहरा पाहिजे ना दरवेळेला, तेच तेच चेहरे देऊन कटाळा आला.
जुन्नर तालुक्याचा आमदार कोण होणार, काय सांगाल?
अजून काय तिकीटच फायनल नाही, त्याच्यामुळं आमदारकीचं काय जरा भवितव्य धोक्यातच आहे अजून तरी.
पण आमदार कोणीतरी होणार ना, तर तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
सत्यशील होईल असं वाटतंय.
का सत्यशील दादा का तुम्हाला आमदार हवा?
एक लोकांच्या मनात छबी आहे आता नवीन, आणि आपल्या तालुक्याला तशी अं, हेच आहे नवीन उमेदवार आणि नवीन आमदार.
नवीन चेहरा पाहिजे की काम करणार आमदार पाहिजे?
आता कामं काय सगळीच करतात, कामं कोणी काही अं, आल्यावर निवडून आल्यावर कामं ॲटोमॅटिक होतात.
आमदार सत्यशील दादा आमदार झाल्यावर कामं करतील असं तुम्हाला वाटतं का?
वाटतं ना.
तर सत्यशील दादा शेरकर हे आमदार व्हावे असं इथल्या जनतेला वाटतंय.
सत्यशील दादा.
सत्यशील दादा का आमदार व्हावे?
युवा आहे ना.
युवा नेत्याला संधी द्यावी असं वाटतं का तुम्हाला?
हो पाटील, नमस्कार. जुन्नर तालुक्याचा कोण आमदार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं मीच व्हावं.
वा वा, छान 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 छान. कोण आमदार व्हावा तुम्हाला?
काही कामाचीच नाही.
तुम्हाला काय वाटतं, का तुम्ही आमदार व्हावं असं वाटतं?
मला वाटतं मी आम्ही प्रामाणिक आहे. प्रामाणिक म्हणजे ब- जुन्या याच्याप्रमाणे आम्ही प्रामाणिक आहे. हे सगळी टोटल भरती आहे टोटल.
तुमचं काय नाव? इच्छुकांमध्ये तुमचं नाव काय?
म्हणजे
तुमचं नाव काय? नाव?
मारुती राजाराम शिंदे.
कोणाला तिकीट आहे काय माहिती, कोण कोण उभं कोण आहे?
या जुन्नर तालुक्यामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, सत्यशील दादा शेरकर, आशाताई बुचके, मोहित ढमाले अशी अनेक नावं पुढे आहेत. त्याचबरोबर शिवसेनेतून संभाजी शेठ तांबे असे अनेक उमेदवार इच्छुक आहेत. काय सांगाल तुम्ही?
आपल्या पट्ट्यात अं, मोहित ढमाले.
मोहित ढमाले आमदार व्हावे असं वाटतं तुम्हाला? काय सांगाल तुम्ही, कोण आमदार व्हावे? नाव सांगा. कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
सर्वांगीच्या विकासाला आपण सहमत आहे बुवा. जो सर्वांसाठी विकास
कोण कोण विकास करणार आहे? एवढ्या दिवसात तुम्हाला दिसलं असेल, कोण विकास करणार आमदार आहे?
दादा सोनवणे आहेत.
कोण आमदार?
हाय शरद दादा.
काय झाले, सध्या वारं लय उलटं पालटं चाललेलं आहे. इकालचा आमदार तिकडं, तिकालचा आमदार इकडं. आता सध्या असे महाविकास आघाडीचं जास्त हे चालू आहे, रस्सीखेच चालू आहे. त्याच्यामध्ये बहुत बरेच जण इच्छुक आहेत. शरद पवार जे उमेदवार देतील त्याला आमचा पाठिंबा राहील.
इच्छुकांमध्ये भाऊगर्दी आहे, काय सांगाल?
भावगर्दी आहे, बरोबर तुम्ही म्हणता ती भावगर्दी आहे, पण पवार साहेब जे म्हणतील ना का हा उमेदवार, त्याला आमचा सपोर्ट.
तुम्ही कोण आमदार होणार या तालुक्याचा?
आमदार कोण होणार हे सध्या सांगू शकत नाही, कारण राजकारणाचा जो चाललेला उल उलथापालथ पाहून आम्ही स्वतः मनसेने जुन्नर तालुक्याची जागा लढवायची असं ठरवलं आहे. त्यातून मी स्वतः इच्छुक आहे.
काय सांगाल तुम्ही, इच्छुक काय काय करायचंय तुम्हाला, काय विजन आहे तुमच्या तालुक्यासाठी?
तालुक्यासाठी विजन असं आहे का तरुणांना रोजगार, शेतीचे होणारे जे शेतीमालाचे बाजारभाव, खता औषधाचे उचलते खत खता औषधाचे उचलते बाजारभाव, या दृष्टीने आम्ही विचार करणार आहे.
शरददादा सोनवणे का आमदार पाहिजे?
शरददादा असताना त्यांनी इकडे हे अष्टविनायकवर खूप राष्ट्रवादी काँग्रेस सरकार होतं, पण क कधी निधी टाकला नाही, काही नाही. त्यांनी काम तरी केलं. कामाचा माणूस पाहिजे.
कामाचा माणूस पाहिजे. शरद सोनवणे कामाचा माणूस आहे. जनतेचं मत आहे शरद सोनवणे कामाचा माणूस.